नमस्कार मंडळी, मी मेघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी बनवते आहे मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी वांग्याची भाजी. जी भाजी खाऊन तुमचं पोट तर भरेल पण मन भरणार नाही. तर मी इथं त्याच्यासाठी एका बाउलमध्ये तीन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला. यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. एक अर्धी वाटी इतपत पाणी टाकायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही आपल्याला हे. आणि हे छान असायचं एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. सर्व मसाले जेणेकरून ह्याच्यात व्यवस्थित मिक्स होतील. मसाले आधी आपण असं पाण्यामध्ये मिक्स करून घेतले की मसाले जळत नाहीत आणि भाजीलाही टेस्ट छान येते. तर इथे बघू शकता मी छान असे लहान लहान वांगे घेतलेले आहेत. अर्धा किलोला थोडे कमी वांगे आहेत, एकवीस वांगे आहेत. ही छान लहान हिरवीगार वांगे आहेत, खायला ही वांगे जास्त टेस्टी लागतात. तर मी इथं एका पातेल्यामध्ये पाणी घेतले, त्यात एक चमचाभर मीठ टाकले. वांग्याला दोन कट लावायचा आपल्याला आणि याचे चार भाग हो होईल इतपत कट करायचा आणि आतून हे किडका आहे का चेक करायचं आणि पाण्यामध्ये घालायचं. पाण्या मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होतं, आपली वांगे काळी पडणार नाही आहेत. तर अशा प्रकारे मी सगळी वांगी कट करून घेतलेत. त्याच्यानंतर एका कढईमध्ये एक चार चमचे तेल टाकलेले आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ही वांगे टाकून घ्यायचे आहेत. तर तेल जास्त गरम होतं आणि वांगे आपण पाण्यामधून काढून टाकतो, त्याच्यामुळे ते हलकंसं तेल वरती उडतं. तर मी सगळे वांगे याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता ही वांगी आपल्याला तेलावरतीच परतवायची आहेत. तेलावरती वांगी परतवून घेतल्यामुळे या वांग्याची जी चव आहे ती खूप छान लागते. जसं आपण भरीतमध्ये वांगे फ्राय करून घेतो तसं आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेतो, त्यामुळं ह्याची टेस्ट आपण जे भरलं वांगं करतो त्याच्यापेक्षा थोडी वेगळी लागते. तर तुम्ही ही अशी वेगळ्या चवीची भाजी नक्की ट्राय करून बघा. दोन तीन मिनटं वांगे छान असे तेलात परतवून घेतली. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण लावून एक दोन तीन मिनटं ह्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपली वांगी ही छान शिजली जातात. तर आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाही आहेत वांगी, तर एक सत्तर ऐंशी टक्के वांगी आपल्याला इथं शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जे मिश्रण मसाल्याचं करून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालायचं. म्हणजे काय होतं, मसालाही आपला छान शिजला जातो आणि वांग्यामध्येही मसाल्याची टेस्ट उतरली जाते. तर आपण हे मसाला टाकून छान असं व्यवस्थित आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले जे कोरडे मसाले होते ते शिजेपर्यंत आपल्याला परत याला एक दोन मिनटंभर वाफ काढून घ्यायची आहे. तर मसाले आपले बघा शिजलेले आहेत, तेल वेगळं झालेलं आहे, तेल वरती आलेलं आहे. तर इतपत आपल्याला एक ते दोन मिनटं हे मसाले शिजवून घ्यायचे. तर हे आपण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तळाला मसाले लागणार नाहीत. त्यानंतर आपण इथे कोरडा मसाला बनवून घेतोय. त्याच्यासाठी मी सात आठ लसूण पाकळ्या, शेंगदाणे आणि को खोबरं ते अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर पाणी न घालता मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. हलकंसं मोठं मोठं राहिलं तर चालू शकतं, खूप स्मूथ पेस्ट करायची गरज नाही आहे. आपण करून घेतलेला कोरडा मसाला भाजीमध्ये घालून घ्यायचा. मसाल्यामध्ये आपण फक्त पाच वस्तू वापरल्या आहेत, पण त्याच्यानेही आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. वांग्यामध्ये कितीही कमी मसाला घाला तुम्ही, पण वांग्याची एक आपली स्वतःची चव असते, त्याच्यामुळे वांग्याची भाजी ही टेस्टी लागते. फक्त काही असतं की एक दोन स्टेप आपण वेगळ्या बनवतो आणि त्याच्यामुळे त्याची चव बदलते. आपण वांगं कसं कापतो किंवा कशा पद्धतीने शिजवतो याच्यावरही त्याची टेस्ट अवलंबून असते. तर त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि ते या भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता भाजी तुम्हाला कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ आहे हवी आहे तितपत तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. अगदी ही भाजी तुम्हाला कोरडी हवी असेल तर कमी पाण्यामध्ये शिजवू शकता किंवा तुम्ही थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून सेमी ग्रेव्हीही बनवू शकता. तर मी इथं एक ग्लासभर पाणी ॲड केलं होतं आणि एक दोन मिनटं ही भाजी शिजायला ठेवली होती. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली वांग्याची भाजी शिजलेली आहे. तर बघू शकता मस्त आपली भाजी शिजली. आता आपण गॅस बंद करूयात आणि इथं बघू शकता छान भाजी शिजलेली आहे, मस्त असं वरती तेल दिसते. तर वांग्याची भाजी अशी चरचरीत, तिखट, चमचमीत अशी मस्त लागते आणि त्यात तर वांग्याची भाजी भाकरीसोबत एकदम जबरदस्त लागते. तर भाकरी, वांग्याची भाजी आणि कांदा कोणाकोणाला असं खायला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. आणि ही भाजी खरंच खूप टेस्टी झाली होती, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली डिसलाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी अजून वांग्याच्या खूप साऱ्या रेसिपी शेअर करणार आहे, तर नक्की बघा.